माधवराव पाटील आणि सर्व या नगरीचे आसपासचे सर्व भक्त, गेल्या 29 वर्षापासून मी या ट्रस्टचा उपाध्यक्ष आहे. पण याच्या ट्रस्टच्या कमिटीमध्ये असं लिहून आहे की 2 वर्षाला आपल्याला उपाध्यक्ष आणि सेक्रेटरी बदलता येते, असा आम्ही ठराव घेऊन तसा पास केला होता. पण मागील काळामध्ये जेव्हा मला शकरगे साहेब असो, माझा मित्र ज्ञानबा माने असो, प्रकाशदादा असो, विक्रम शिंदे, त्या चौघांनी शकरगे साहेबाला म्हणलो की तुम्ही व्हा, नाही नाही म्हणले तुम्हाला व्हायला लागते. आणि मला त्यांनी या पदावर बसवलं. त्या पदावर बसवण्याआधी मला या गावाच्या सरपंचपदी निवड झाल्यामुळं मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर या परमेश्वर देवस्थानला हा मंडपसुद्धा इतकाच होता मी येण्याच्या आधी, आणि समोर सर्व खाते होते. तर हे आमच्यासोबत जे जुने ट्रस्टी होते, विठ्ठलराव वानखेडे असो, माने असो, विक्रम शिंदे असो, शकरगे साहेब असो, राजेश्वर चिंतार असो, यांनी घराकडे जाताना असं गिट्टी मापायला लागायची तर ते स्वतः उभं राहून मापायचे आणि सांगितलं ते काम. आणि या ट्रस्टीमध्ये आतापर्यंत जी लोकं घेतली आहेत निस्वार्थी, फक्त या ट्रस्टीचा केव्हा तरी मी असलं तर चहा पितो, नाही तर बाकीचे ट्रस्टी तर चहासुद्धा मागत नाही. आणि मागील या 4 वर्ष सोडले तर त्याच्या अगोदर आम्ही जायचा प्रवाससुद्धा आम्ही या ट्रस्टकडून घेत नव्हतो. ज्याच्या त्याच्या पैशानं आम्ही जायचो आणि काम करून यायचं. या ट्रस्टला पुढे आणण्यामध्ये, मला इथं नेमण्यामध्ये जे जुने लोक आहेत ते अगदी मेहनत घेतलेली आहेत. पण एक शॉपिंग कॉम्प्लेक्स क्रमांक 1 असो, 2 असो, 3 असो, 4 असो, त्याच्यानंतर तर आमच्याकडे पैसे जमा होऊ लागले किरायाच्या रूपात. आज आपली आर्थिक बाजू इतकी, पहिल्यांदा आपल्याला परमेश्वराला कुठे पंगत करायची असेल तर आपण गावभरामध्ये मागत फिरायचो, पण आज आपली ती कंडिशन नाही. आपल्याला दरवर्षी या संस्थांना जवळजवळ 1 कोटी रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे. आता या मागील 3 वर्षामध्ये 48 लाख रुपये गव्हर्नमेंटला टॅक्ससुद्धा भरलेला आहे. पुन्हा कोरोना काळामध्ये सांगलीला पूरपीडी आली असेल तेव्हा आपल्या परीनं आपण पंतप्रधान निधीमध्ये आमदार साहेबांच्या हस्ते 5 लाख रुपयाचा निधी दिला. पुन्हा लोक आले होते की मुख्यमंत्र्याला द्या, त्यांनासुद्धा 1 लाख रुपयाचा निधी आपण दिला. सांगलीचं काम असो तेव्हासुद्धा मी माझ्या पुढाकारानं इथं जवळजवळ 15 लाख रुपये गावातून जमा करून सांगलीला मी स्वतः वाटप करायला गेलो होतो. तर निस्वार्थी मनाने कुठलंही काम केलं तर ते चांगलं काम होते हे, आणि समाजासाठी हा एक आपल्याला पुढे आणायचं आहे. या मंदिराचं आता आपण या नांदेड जिल्ह्यामध्ये पाहतो तर गुरुद्वारा माहूर आणि त्याच्यानंतर आपल्या परमेश्वराचं नाव निघते आणि येणारे जाणारे भाविकसुद्धा. आता मी या 4-6 महिन्यापासून रोज सकाळी 8 ते 12:30पर्यंत, 9 ते 12:30पर्यंत बसतो, तर जवळजवळ 2000 लोक, मुली असो, गावातील भक्तमंडळी असो, 2000 लोक जवळजवळ दर्शन घेतात. म्हणजे आपलं असंच नाव पुढे जाईल अशी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय.